की जय, बली की जय. क्या बात है, खूप चांगला प्रयत्न पहा. या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. नावाप्रमाणे कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते. कित्येक वर्ष या गावाने आपल्या नावाचा दबदबा या दहीहंडीच्या माध्यमातून भिवंडी शहरामध्ये जागृतपणे ठेवलेला आहे आणि तो दरारा, ती दहशत या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु याच्या अगोदर आपण पाहिलं सकाळच्या सत्रामध्ये डायमंड जिमको चाविंद्रा या पथकाने आपला दरारा दाखवलेला 8 थरांची सलामी देऊन पहिल्या प्रयत्नामध्ये यशस्वीरित्या त्यांची सलामी आपल्याला पाहायला मिळाली होती. आम्ही शेलारकर एका जीवाचे, एका भावाचे आणि एका गावाचे असे खेळ करणारे, जिद्दीने बनवणारे आम्ही शेलारकर या ठिकाणी पाहू शकता किती शिस्तीबद्ध कामगिरी त्यांची आपल्याला पाहायला मिळते.
वा रे वा.
वा, क्या बात आहे. सलामी देण्यासाठी गोपाल चढतोय. क्या बात आहे, वा, वेल.
उतरवा, उतरवा.
घाई करू नका. बरोबर आहे. सावकाश, सावकाश. क्या बात आहे. याला म्हणतात संयम, याला म्हणतात जिद्द, याला म्हणतात ताकद. आणि ती ताकद खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे. एका जीवाचे, एका भावाचे, एका गावाचे का म्हटलं जातं हे पुन्हा एकदा.
थर पडले नसते त्या याच्या मुलं तो वरती राहिला, पडले नसते तर.